बघू शकता आपण सगळ्या मस्त अशा कापण्या आपल्या तळून झालेल्याच आहेत आणि मस्त अशा कुरकुरीत खुसखुशीत झालेल्या आहेत. बघा बघू शकता बघा, तुम्हाला वरूनच कळतं की आपण त्याला काही करायची गरज नाही, वरूनच असा त्यांचा कलर एकदम खुसखुशीत झाला असेल तर वेगळाच दिसतो आणि मस्त बघू शकता बघा एकदम मऊ एकदम खुसखुशीत अशा. हे बघा अशा जर खुसखुशीत तुम्हाला कापण्या पाहिजे असतील आपण छोट्या छोट्या टिप्स वापरून चला तर मग आता आपण कापण्या बनवायला घेणार आहे. नमस्ते मैत्रिणींनो, Kitchen story Marathi recipe परत एकदा तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि पावसाळा सुरू झालेला आहे, तर पावसाळा सुरू झाला म्हणलं की मग आपला आषाढ महिना सुरू होतो. तर आषाढ महिन्यात बनवले जाणारी पारंपरिक रेसिपी म्हणले तर आपलं गुळाच्या गव्हाच्या पिठाच्या आणि गुळाच्या कापण्या. तर ही प्रत्येक घरामध्ये आणि प्रत्येक आपल्या आई आजी ही सगळ्यांनी ही पारंपरिक रेसिपी बनवतच आलेले आहेत सगळ्यांनी. आपण सुद्धा अजून ते आपण आपल्या ह्याच्यात ठेवून आपण आज सुद्धा ती रेसिपी बनवली जाते. आषाढ महिन्यात प्रत्येक घरामध्ये कापण्या वगैरे जिकडे जसं असेल तसं. चला तर मग आता आज आपण कापण्या बनवण्यासाठी काय काय जिन्नस घेतलेले आहे ते तुम्हाला मी दाखवणार आहे. योग्य प्रमाणात आहे आणि एकदम व्यवस्थित अशा प्रकारे जर घेतला तर तुमच्या कापण्या कधीच होणार नाहीत. तर मी घेतलेला आहे अर्धा किलो गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि शंभर ग्रॅम बेसन घेतलेलं आहे, मी पावशेर गूळ घेतलेला आहे आणि ही आपली बडीशोप आणि सुंठ मी छान असं बारीक ओबडधोबड कुटून घेतलेलं आहे. लागणार आहे आपल्या कापण्यासाठी ती खसखस. चला तर मग आता जराही न वेळ घालवता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करणार आहे. हे बघा इकडे आपण आता मोहन घालण्यासाठी एक जास्त नाहीये, फक्त तीन वगैरे तेल घेतलेलं आहे. तेल आपण गरम करायला एकदम गॅस कमी करून ठेवणार आहे, कारण तेल ही झालं तर आपल्या बनवण्यासाठी आपण गुळा गुळवणी बनवणार आहे. तर त्या गुळवणीचा आपण पाण्याचा माप काय घेणार आहे तर हे बघा, हे बघू शकता फुलपात्र घेतलेलं आहे. आपल्या प्रत्येकाच्या घरात असे फुलपात्र असतातच. त्यासाठी पावशेर गुळ आहे. तर मग आपण याच्यासाठी पाणी किती घ्यायचं तर अर्धा किलो आहे. तर हे बघा आपण थोडीशी गुळवणी जास्तच बनवणार आहे, कारण कसं जसं लागेल तसं आपल्याला हे पाणी टाकायचं आहे. तर साधारण मी दोन फुलपात्र पाणी घेणार आहे आपल्या पावशेर गुळासाठी. आणि आपल्याला कापण्या थोड्याशा गोडच छान लागतात खायला, लय सपक झाल्या ना एवढ्या चव व्यवस्थित लागत नाहीये, तर थोडंसं गोडच करा, कारण गुळाचं आहे त्याच्यामुळे थोडं गोडी असली तरी चालते. तर आपण हे गुळ टाकून घेणार आहे याच्यामध्ये आणि आपल्याला हलवून घ्यायचं आहे. आणि आपल्याला थोडं गुळ आपला विरघळेपर्यंतच आपल्याला एक भांड गॅसवर ठेवून घ्यायचं आहे, जास्त गरम करायचं नाहीये. तर बघू शकता बघा मी सगळा गुळ टाकलेला आहे. आता थोडंसं हलवून आपण याला, जरी तुम्हाला पाणी आपल्या पिठात गव्हाच्या पिठाला कसं पाणी कमी जास्त लागतंच, तरी सुद्धा तुम्ही याच्यामध्ये थोडंफार पाणी अजून टाकू शकता. तर आता आपण हे गॅस चालू करून ह्याची आपण छान अशी गुळवणी बनवून घेणार आहे.
गुळ आपला विरघळेपर्यंत आपण थोडं थोडं असं हलवत राहायचं आणि गुळ विरघळला की पटक्याचा आपण बाजूला काढून घेणार आहे, कारण आपल्याला जास्त कडक गुळवणी बनवायची नाहीये, कारण आपला गुळ कडक आहे. त्याच्यामुळे म्हटलं थोडंसं गर-, पाणी गरमीने थोडंसं गुळ आपला विरघळला जाईल. तर आपण हलवून हलवून घेऊया. हे बघा, आता आपण इकडे अर्धा किलो गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ आपण चाळलेलं वगैरे नाही, गिरणीतून छान असं बारीक दळलेलं पीठ आहे ही. तर आपण ही गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि आपण शंभर ग्रॅम आपण बेसन घेतलेलं आहे अर्धा किलो गव्हाच्या पिठाला. आणि सगळं बेसनाच्या ह्याच्यावर आहे, फक्त गव्हाचं पीठ जर जास्त झालं ना तर आपल्या कापण्या एकदम अशा कडक होतात. तर बेसन व्यवस्थित प्रमाण घातलं ना कापण्या आपल्या अजिबात कडक होत नाही, छान अशा जशा आपल्याला पाहिजे तशा ही कापण्या होतात. आता ह्याला आपल्याला मिक्स करून घ्यायचंय आणि आपण हे सुंठ बडीशोप हे वाटलेलं आहे, हे पण आपल्याला मोठाड वाटलेलं आहे, हे सुद्धा आपण टाकून घेणार आहे. जास्त बारीक नाही केलेलं, एकदम कमी ठेवलेलं आहे. तर आता मिक्स करून आपण जे तेल गरम केलेलं आहे मोहन आपल्या, तर हे मोहन असं छान असं चुरचुरीपर्यंत आपण याला पिठामध्ये टाकून घेणार आहे. हे छान एका चमच्याने तेल गरम आहे तर त्यासाठी आपण चमच्याने एका छान सगळ्या मिठाला आपण छान मिक्स करून हे तेल सगळ्या पिठाला आपण लावून घेणार आहे. चिमटभर मीठ टाकलेलं आहे आणि आपली इकडे गुळवणी झालेलीच आहे. तर आपल्याला गरम गरम न होता आपल्याला थोडंसं ही गुळवणी आपल्याला गार होऊ द्यायची आहे, गरम टाकायचं नाहीये. तर गुळ सगळा विरघळलेला आहे. आता ही मी बंद करणार आहे गॅस आणि थोडा वेळ आपल्याला थोडीशी अशी कोमट झाली ना मग आपल्याला ह्या पिठामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता गॅस बंद करून एक दहा पंधरा मिनिटासाठी आपण ही गुळवणी गार करून घेणार आहे. आता खूप कडक आहे तर कडक टाकायचं नाही, आपल्याला थोडंसं कोमट झालं की आपल्याला टाकायचं आहे. थोडा वेळ आपण गार होईपर्यंत हे करूया. हे बघा, बघू शकता इकडं आपण इकडं गुळवणी ठेवलेली होती, गरम होती, आता ती छान अशी कोमट झालेली आहे. तर पीठ आपण पिठाला सगळं मोहन जे टाकलेलं होतं ते चांगलं आहे बघा, बघू शकता अशा प्रकारे आपण मिक्स करून घेतलेलं आहे. हे बघा, छान असं पीठ आता मिक्स झालेलं आहे आपलं आणि आपलं गुळवणी पण छान गार झालेली आहे, आपल्याला मळता येईल. आता एक आम्ही चहा गाळण घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आपण ही थोडं तसं थोडं गाळून घ्यायचंय, कारण आपल्या गुळामध्ये खडे वगैरे असतात. तर जसं लागेल असं पाणी घालायचं आहे, सगळं एकदाच पाणी आपल्याला घालायचं नाहीये आणि आपल्याला लागेल असं हे मळून घ्यायचंय आपल्याला. बघू शकता गुळाचा कलर एकदम छान होता आणि असा कलरचाच गुळ घ्यायचाय आपल्याला, कारण आपल्या कापण्या म्हणलं की एकदम अशा कलर छान दिसतो त्या कापण्याचा, म्हणून थोडासा लाल आपला असा गुळ घ्यायचा आहे, कारण मार्केटमध्ये खूप पांढरा गुळ असतो, साखरेसारखा असतो, पण आपल्याला थोडासा लालसर गुळ ह्याच्यामध्ये वापरायचा आहे. आणि जास्त आपल्याला हे जसं आपण चपातीला पीठ मळतो तशा प्रकारे न बनवता थोडंसं पीठ आपल्याला घट्टसर पीठ बनवायचं आहे, कारण छान अशा कापण्या आपल्या होतात, जास्त पातळ आपल्याला करायचं नाही. तर आणखीन थोडंसं पाणी लागणारच आहे ह्याला.
चाळणीने हे बघा कचरा वगैरे गुळामध्ये असतं, ऊसाच्या वगैरे काड्या पण असतात आणि दगड खडे पण असतात, त्यासाठी असं आपण चाळून घेऊया. तेवढंसं पाणी आता आपल्याला पुरे होईल. आता ह्यातच आपल्याला छान असा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. बघू शकता असं एकदम थोडासा घटसर ही गोळा मळलेला आहे. आणि जे आपण पाणी आणि पिठाचं बेसनाचं जे प्रमाण घेतलेलं होतं इकडे बघू शकता तुम्ही, तर मी दोन फुलपात्र आणि अर्ध फुलपात्र मी जास्त टाकलं होतं, कारण आपलं कमी जास्तीला असावं म्हणून मी ठेवलं होतं, तरी सुद्धा दोनच फुलपात्राला पाणी लागलेलं आहे. आणि छान असा घट्टसर अशा जर तुम्हाला अर्धा किलोच्या जर कापण्या करायच्या असतील तर एकदम योग्य प्रमाण आहे. अशा प्रकारे बनवचाल तर कापण्या अजिबात तुमच्या बिघडणार नाहीयेत. तर आता हे छान असा आपण घट्टसर गोळा चांगला मळून घेतलेला आहे. तर एक पाच मिनिट आपण याला झाकून ठेवूया. बघा आपलं एक पाच दहा मिनिट आपण पीठ छान असं ठेवलेलं होतं, पीठ पीठ आपलं चांगलं मुरलेलं आहे. तर आता आपण गॅस करूया चालू आणि आपण कापण्या तळायला घेणार आहे. तर आपण तेल गरम करायला ठेवले ठेवायचे आपल्याला. बघू शकता चांगलं पीठ आपलं मुरले. आता आपण हे असे एवढे एवढे गोळे घ्यायचे आहेत आपल्याला आणि ह्या कापण्या लागलंच तर आपल्याला पीठ लावायचं आहे. थोडंसं जास्त पीठात लावायचं नाही कारण त्याच्यावर पांढऱ्या पांढऱ्या होतं, त्यासाठी थोडं पीठ लावून आपण लाटून घेणार आहे. हे बघा तर अशा आपल्याला हे पिठाचं घ्यायचं आहे आणि थोडं पसरवून आपल्याला ही लाटायला घ्यायचं आहे, कारण आपल्याला जास्त पातळ करायच्या नाहीत आणि जास्त जाड नाही, एकदम आपण मध्यम साईजचा आपण हे लाटून घेणार आहे. आता हे आपण थोडीशी लाटून घेतलेली आहे, तर आपल्याला ह्याच्यावर खसखस पेरायची. खसखस लवकर टाकलं ना म्हणजे चांगली अशी आपल्या ह्या पोळीमध्ये चपातीत आपल्या जाऊन बसती खसखस आणि तेलामध्ये सुटत नाही. नाही तर काय होतं ते आपण खसखस वरच्यावर जर लावली पेरली तर तेलामध्ये गेली की खसखस सगळी आपली निघून जाती. आणि छान आता ह्याच्यावर परत आपल्याला हे बेलणं फिरवायचं आहे आणि जरी खाली सांडली तरी आपली दुसऱ्या बाजूला हे चिटकून जाते. तर बघू शकता हे बघा अशाच प्रकारे आपल्याला छान अशा कापण्या आपल्या बनवण्यासाठी लाटी लाटून घ्यायचे. तर हे साईज आपल्याला आणखीन थोडंसं ह्याच्यामध्ये लाटून घ्यायचे. जरी तुम्हाला दोन्ही साईडनी जर लावायचं असेल तर थोडंसं आपल्या पोळपाटावर टाकायचं, म्हणजे दोन्ही साईडला चिटकलं जाईल, दोन्ही साईडनी पण एकदम छान असं दिसतं. मस्त असं आपला खसखस पेरलं ना एक वेगळीच आपल्या कापण्यालाही येते आणि कापण्याची ही म्हणलं तर खसखशीमध्येच आहे सगळी. तर आपण छान अशी पोळी जशी पाहिजे आपल्याला जसं तशी आपण लाटून घेणार आहे. बघू शकता आपण खसखस जरा लवकर टाकल्यामुळे पूर्णपणे खसखस आत गेली, अजिबात तेलात मध्ये निघण्याची चान्सेस नाहीत. बघू शकता तर बघा दोन्ही साईडने आपण खसखस तशीच लावून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने आपण एवढी पातळ लाटी लाटलेली आहे. तर आपण एखाद्या चाकूच्या किंवा आपल्या करंजा वगैरे बनवायचा असतं त्याच्याने अशी मस्त आपल्याला काप करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जशा पाहिजे लहान मोठ्या तुमच्या हिशोबाने तुम्ही बनवू शकता. आणि कापण्या म्हणलं तर थोड्याशा मोठ्याच असतात, शंकरपाळ्या बनवतो ते आपण लहान असतात पण कापण्याची साईज थोडी मोठी असते. तर बघा अशा प्रकारे आपल्याला आणि कापणी म्हणली तर कापणीचाच आकार दिला ना तर छान होतात, नाहीतर आपण शंकरपाळ्यासारख्या चौकोनी कापून जमत नाहीये. तर हे बघा बघू शकता सेम मस्त असं कापणीचा आपण याला आकार देऊन घेणार आहे. आणि इकडे आपलं तेल पण गरम होतंय, तर आपण जेवढ्या होईल तेवढ्या ह्या बनवून घेणार आहे पहिला. आणि तेलात एकदा एक दोन लाट्याचं जरी आपण असं बनवून जरी तेलात एकदा आपण तळायला घेऊया. आता हे सगळं आपल्याला एक एक सुट्ट करून बघू शकता. बघा मस्त असं झालेलं आहे, जास्त जाड नाहीये जास्त पातळ नाहीये. तुम्हाला आणखीन जर जाड बनवायचे असेल तर तुम्ही बनवू शकता. एका बघा मी परत एक लाटी लाटलेली आहे. तर आता ह्याच्यात बघू शकता तुम्ही, बघा बडीशेप अशी दिसली पाहिजे आपल्या अं, कापणीमध्ये. तर बडीशेप अशी मोठी टाकलेली आहे तर दिसती बघू शकता. आता मी इकडं ह्यात पण चांगलं असं खसखस फिरून घेणार आहे. आणि खसखस थोडीशी अशी जास्तच लावायची, एकदम छान दिसतं. जर तुम्हाला खसखस नसेल लावायची तीळ पण लावू शकता तुम्ही. आता ह्याच्यावर आपल्याला बेलणं फिरवून घ्यायचंय. छान असं बेलणं फिरवलं ना की खसखस पूर्णपणे आत जाते पिठामध्ये आपल्या, आणि अजिबात खसखस आपली इकडे तिकडे तेलामध्ये पसरत नाहीये. तर अशाच प्रकारे आता ह्या सगळ्या मी लाट्या एक दोन लाट्या लाटून घेऊन मग मी हे तळायला घेणार आहे. हे बघा इकडे तेल आपलं चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे आणि आपण आता बऱ्याच कापण्या हे बघा बनवून घेतलेल्या आहेत. तर एवढा बॅच आपण चांगला असं तळून घेणार आहे आणि तेल एकदम छान कडकडीत गरम झालेलं आहे. तर आपल्या कापण्या आपण सोडून घेणार आहे. हे बघा मस्त अशा एकदम छान असं कापणी आकार आपण बनवलेला आहे आणि लहान बनवलेला नाही, अशा छान अशा मोठ्या बनवलेल्या आहेत मी कापण्या. तर आपण हे सगळ्या जेवढ्या बसतील एवढ्या आपण याच्यामध्ये सोडून घेणार आहे. सुरुवातीला आपल्याला गॅस जरा फास्ट करायचंय आणि नंतर आपल्याला हे मंद थोडंसं कमी गॅसवरच आपल्याला हे तळून घ्यायचे. तर आपण आता गॅस थोडा कमी करणार आहे. बघू शकता किती छान मस्त अशा फुगलेल्या आहेत, कारण वर अशा लाल फास्ट गॅसवर तळलं ना की वर एकदम अशा लाल होतात, पण आतमध्ये थोडंसं कच्चं राहील. त्यासाठी सुरुवातीला आपण थोडंसं कडकडीत तेलात टाकलेलं आहे. तर आता गॅस कमी करून छान मंद आचेवर आपण ह्या सगळ्या तळून घ्यायचे. हे बघा बघू शकता अशा रंगावर आपल्याला छान अशा कापण्या तळून घ्यायच्या आहेत, जास्त काळ्या पण करायच्या नाहीत. आता ही कापणी आपण काढून घेणार आहे, कारण खाली काढल्याच्या नंतर पण बऱ्याच वेळा आपली कापणी तळली जाते. तर एका चाळणीमध्ये मी ही कापण्या सगळ्या काढून घेणार आहे. बघू शकता किती छान अशा मस्त कलर आलेला आहे आणि जास्त करपायचं नाहीये, जास्त काळ्या होतात मग. आता परत आपण एकदा असंच तळून घेणार आहे. बघा बघू शकता इकडे एक बॅच आपला तळून झालेला आहे. तर आता आपण दुसरा हे टाकून घेणार आहे. थोडासा गॅस आता मी फास्ट करून घेतलेला आहे. आता दुसऱ्या पण अशाच प्रकारे आपल्याला सोडून घ्यायच्या, कारण एकावर एक चिटकतात अशा. तर अशा सुट्ट्या करून थोड्याशा आपल्याला टाकून घ्यायचंय आणि छान असं आपल्याला हे मस्त असं आतपर्यंत ही तळल्या पाहिजे अशा प्रकारे आपण तळून घेणार आहे.
बघू शकता, जरी हे चिटकलेल्या असतील तरी पण तेलात गेलं ना सुट्ट्या होतात. थोडाफार असं एकावर एक टाकल्यामुळे चिटकल्या जातात बरं का, पण असं तेलामध्ये गेलं तरी ते सुट्टा होतात आपोआप. तर का बघू शकता मस्त अशा गोल्डन कलरवर आपल्याला ही करायच्या आहेत. आणि जर तुम्हाला कापण्या वातड वगैरे होत असतील तुमच्या, तर तुम्ही काय करायचं आहे की तेल एकदम कडकडीत गरम करून आपल्याला सोडताना कडक तेलामध्ये टाकायचं आहे. गॅस फास्ट असेल तसं तर आपण त्या कापण्या सोडायच्या आहेत. नंतर थोडीशी कापणी आपली तळली गेल्यानंतर मग आपल्याला गॅस कमी करून घ्यायचा आहे. तर आता ही मी अशाच रंगावर हे बघा काढून घेणार आहे, कारण ह्याला आपण नंतर काढून ठेवलं ना तर जास्त काळा कलर येतो. तर हे अशाच रंगावर आपल्याला काढून घ्यायचे. आता बघू शकता इकडे एवढ्या राहिलेल्या आहेत तळायच्या, तर त्याही आपण अशाच प्रकारे सगळ्या कापण्या तळून घेणार आहे. हो का, बघू शकता आपण सगळ्या मस्त अशा कापण्या आपल्या तळून झालेल्याच आहेत आणि मस्त अशा कुरकुरीत खुसखुशीत झालेल्या आहेत. बघू शकता बघा, तुम्हाला वरूनच कळतं की आपण त्याला काही करायची गरज नाही, वरूनच असा त्यांचा कलर एकदम खुसखुशीत झाला असेल तर वेगळाच दिसतो आणि मस्त बघू शकता बघा एकदम मऊ एकदम खुसखुशीत अशी कापणी जर तुम्हाला बनवायची असेल तर नक्की ह्या दिलेल्या मी हे बघा बघू शकता किती खुसखुशीत आणि अशा किती मस्त आहे बघा बघू शकता. हे बघा, हे बघा एकदम सहजरित्या असं एकदम खुसखुशीत ही कापणी झालेलीच आहे. बघू शकता इकडे तुम्ही. अशाच प्रकारे जर तुम्हाला बनवायचं असेल तर मी दिलेले आहे छोट्या छोट्या टिप्स आणि जसं मी बनवलं तशा प्रकारे जर बनवला तर तुमच्या कापण्या कधीच फसणार नाहीत. एक आवाज हे बघा बघू शकता, आवाजानेच कळत असेल की तुम्हाला कापणी आपली किती खुसखुशीत आणि किती कुरकुरीत छान अशी. हे बघा बघू शकता मैत्रिणींनो, आपल्या सगळ्या कापण्या छान अशा मस्त आणि एकदम किती छान सोनेरी रंगावर तळून घेतलेल्या आहेत. आणि कापणीचं म्हणायला गेलं तर बघू शकता एकदम खुसखुशीत एकदम अशा कुरकुरीत झालेल्या आहेत. तोंडात टाकलं की विरघळणारी ही कापणी आपली झालेली आहे. जर तुम्हाला अशाच कापण्या बनवायच्या असतील तर मी दिलेल्या टिप्स आहेत छोट्या छोट्या, त्या जर तुम्ही वापरून बनवाल तर तुमच्या सुद्धा कापण्या सेम अशाच प्रकारे होतील. बघू शकता एकदम छान असे झालेले आहेत. मग तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करा. आवडला असेल तर एक लाईक करा आणि माझ्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एक छानशा रेसिपी सोबत, तोपर्यंत धन्यवाद.